नमस्कार, स्वागत आहे आपलं Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलमध्ये. Shravan महिना भगवान शंकराचा आणि अध्यात्माच्या दृष्टीने अत्यंत पवित्र मानला जाणारा महिना. या महिन्याची सुरुवात झाली आहे. Shravan महिन्याच्या अगदी सुरुवातीपासून भाविक भक्त भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने त्यांची आराधना पूजा करतात. याच पवित्र Shravan महिन्यामध्ये भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर असावी, आपले दुःख, रोग, चिंता हटावी यासाठी पुराणांमध्ये Shravan महिन्याच्या पर्वकाळामध्ये Shivlilamrut पोथीचे पारायण करण्यास सांगितलेले आहे. हे पारायण केल्याने काय फळ मिळते, हे पारायण कसे करावे ते आपण बघू. भगवान शंकराची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी Shivlilamrut पोथीचे पारायण करावे. आपल्याला सकाळी शंकराच्या मंदिरात जाऊन दूध आणि पाण्याने अभिषेक करायचा आहे. पंचामृत असेल तरीही चालेल, पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर महादेवाच्या पिंडीवर 11 बेलपत्र व्हायचे, त्यांना फुलं अर्पण करायची आहे, नमस्कार करायचा, तिथे बसायचं थोडा वेळ आणि आपल्या मनामध्ये जी काही इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आणि भगवान शंकरांना सांगायचं की माझी अशी अशी इच्छा पूर्ण होऊ द्या किंवा जीवनात येणारे अशा प्रकारचे संकट जे आहेत ते दूर होऊ द्या, तर त्यासाठी मी Shivlilamrut parayan करणार आहे आणि ते पारायण माझे पूर्ण होऊ द्या, अशी प्रार्थना करून घरी यायचं. घरी आल्यानंतर हातामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं, तांदूळ घ्यायचे म्हणजे अक्षता घ्यायच्या, त्यानंतर हातात थोडं एक फूल घ्यायचं आणि आपल्याला संकल्प करायचा आहे की आपली जी इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी आपलं स्वतःचं नाव म्हणायचं आणि Shivlilamrut parayan आपण सप्ताहाच्या पद्धतीने म्हणजे 7 दिवसांनी आपण ते पूर्ण करणार आहोत. तर आपण ते कशासाठी करणार आहोत हा आपल्याला संकल्प सोडायचा आहे. त्यानंतर आपली पूजेची मांडणी झालेलीच असेल. पूजेच्या मांडणीसाठी आपल्याला एक चौरंग घ्यायचा, चौरंगावर स्वच्छ कपडा अंथरायचा. तो कपडा अंथरल्यानंतर शिवलीलामृतची पोथी तिथे ठेवायची. ती पोथी तिथे ठेवल्यानंतर आपण पारायणाला सुरुवात करायची. आपण घरातसुद्धा जर आपण मंदिरामध्ये नाही जाऊ शकत तर आपण घरातच शिवपिंडीवर आपण ही सर्व पूजा करून आणि मग पारायणाला बसायचं. पारायण करताना सोमवारच्या दिवशी पहिला आणि दुसरा अध्याय वाचायचा, मंगळवारी तिसरा आणि चौथा, बुधवारी पाचवा आणि सहावा, गुरुवारी सातवा आणि आठवा, शुक्रवारी नववा आणि दहावा, तर शनिवारी 11वा अध्याय आणि 12वा अध्याय आणि रविवारी म्हणजे जो सातवा दिवस येतो त्या सातव्या दिवशी 13, 14 आणि 15. यावर्षीचा Shravan महिना जो आहे तर तो सोमवारपासून आलेला आहे, त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने पारायण करता येऊ शकतं. जेव्हा Shravan महिन्याचा सोमवार नसेल, इतर दिवस असेल तेव्हा सुद्धा आपण अशाच पद्धतीने पारायण करायचं. म्हणजे पहिला दिवस जो आहे तो त्या दिवशी पहिला आणि दुसरा अध्याय वाचायचा, दुसऱ्या दिवशी तिसरा आणि चौथा, अशा पद्धतीने आपल्याला पारायण करायचं आहे. पारायण करताना काही नियम आहेत, ते म्हणजे ब्रह्मचर्य पाळायचं. रोजची जी ठरलेली जागा आहे म्हणजे सुरुवातीच्या दिवशी ज्या जागेवर बसून आपण पारायण केलं त्याच जागेवर पुढचे 7 दिवस बसायचं आहे.
त्यानंतर ज्या वेळेला आपण पूजेला बसलो आहोत, ज्या वेळेला आपण पारायणाची सुरुवात करायला म्हणजे वाचन करायला बसलो आहोत, त्याच वेळेला आपल्याला इतर पुढचे जे 7 दिवस आहेत त्याच वेळेला आपल्याला वाचन करायला बसायचं आहे. दररोज शक्य नसेल तर आपण दररोज अभिषेक करत असाल, दररोज शक्य नसेल तर आपण पहिल्या आणि पारायणाच्या शेवटच्या दिवशी अभिषेक करू शकतो किंवा दर सोमवारी तर आपण पिंडीवर अभिषेक करतोच. आता पारायणाचा आणखी नियम म्हणजे आपल्याला कांदा लसूण खायचा नाहीये. त्यानंतर मांसाहार वर्ज्य असतो. या पारायण काळामध्ये खोटे बोलणे टाळावे. त्यानंतर कोणाला वाईट बोलू नये, कोणाच्याबद्दल वाईट चिंतन करू नये किंवा आपले चांगले होईल दुसऱ्याचे वाईट होईल किंवा दुसऱ्याचे चांगले झाल्यावर जो आनंद असतो ना तो व्यक्त केला पाहिजे. दुसऱ्याचे चांगले झाल्यावर वाईट वाटू नये, हे सुद्धा या पारायण काळाचे नियम आहेत. कारण आपलं मन जितकं निर्मळ असेल, आपलं मन जितकं पवित्र असेल तितके आपल्याला पारायणाचे चांगले फळ मिळते. पारायण करताना शक्यतो एक दिवा लावून ठेवायचा, अखंड दीप असावा. जर आपण अखंड दीप नाही लावू शकत तर कमीत कमी पारायण चालू असेपर्यंत दिवा असावा, असा तरी आपण दिवा लावला पाहिजे. म्हणजे पारायण करताना दिव्याकडे तेल आहे किंवा आपण जे काही तूप टाकलेलं आहे तर ते आहे की कमी झाले त्याकडे पण लक्ष दिलं गेलं पाहिजे. पारायण संपल्यानंतर आपण शंकराच्या मंदिरात जायचं, यथाशक्ती तांदूळ दक्षिणा ठेवायची, आपल्याकडून शक्य असेल तर ब्राह्मणाला दक्षिणा द्यायची, पांढरे वस्त्र दान करायचे, गरजू व्यक्तींनाही योग्य ती मदत करायची. ही पोथी जी आहे तर ती मोठ्याने वाचली तरी चालते, म्हणजे आपण जर वाचतो आहे तर आपले घरातले इतर ऐकतील आणि त्यांच्याही मनावर चांगला त्याचा परिणाम होईल. ग्रंथ वाचन पूर्ण झाल्यावर 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा. आपण जेव्हा संकल्प करतो ना तर त्यावेळेला मी भगवान शंकरांना प्रसन्न करून शांती, समाधान, आनंद प्राप्त करून घेण्यासाठी या Shivlilamrut पोथीचे पारायण करत आहे असे आपण मनातल्या मनात सांगितले पाहिजे. भगवान शंकराची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आपण Shivlilamrut पोथीचे पारायण करतो. आता यामध्ये पहिला अध्याय जेव्हा आपण वाचतो त्यावेळेला आपल्याला सद्गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होतात. दुसऱ्या अध्यायामध्ये आपल्याला शिवभक्तीची अनुभूती येते. तिसऱ्या अध्यायामधून आपल्या पापांचे क्षालन होते आणि आपल्या जीवनाला चांगला मार्ग मिळतो. चौथ्या अध्यायाच्या वाचनाने यथोचित फळ प्राप्त होते, येणारी आपत्ती टळते. पाचव्या अध्याय वाचल्यानंतर आपल्याला जे संकट येतात आणि आपल्याला गेलेले वैभव असते ते पुन्हा प्राप्त होते. सहाव्या अध्यायाच्या पठणाने स्त्रियांचे अकाली वैधव्य टळते, उत्तम आरोग्याची प्राप्ती होते. सातव्या अध्यायाच्या पठणाने शिवशंकराची कृपा प्राप्त होऊन मृत्यूवर मात करता येते. आठव्या अध्यायातून संकट, शारीरिक व्याधी यांच्यातून सुटका मिळते. नवव्या अध्यायातून पूर्वजन्माची स्मृती होते आणि आपल्या या जन्माचा उद्धार होतो असे सांगितले गेले आहे. दहावा अध्याय पूर्ण झाल्यानंतर उमा महेश्वराच्या कृपेने प्रिय व्यक्तीची प्राप्ती होते आणि जीवनाला एक नवी दिशा मिळते. 11व्या अध्यायानंतर अपमृत्यू टळतो, आपल्या मुलांच्या बाबतीत आपण सुखी होतो, हितशत्रूंचे बळ कमी होते, मुलांचे आरोग्य सुधारते, प्रतिष्ठा मान सन्मान वाढतो. 12व्या अध्यायानंतर आपल्या कुटुंबातले मृत व्यक्ती जे असतात त्यांच्या आत्म्याला सद्गती प्राप्त होते. परिवारामध्ये भूत पिशाच्च यांची बाधा नष्ट होते. 13वा अध्याय वाचनानंतर अध्यात्माची गोडी लागते, अडकलेली कामे जी आहेत ती मार्गी लागतात. 14व्या अध्यायामधून गुरुकृपा लाभते आणि विद्येची प्राप्ती होते. शिवलीलामृताचा 15वा अध्याय जो आहे तो हा कथांचा सार आहे, म्हणजे हा पूर्ण पोथीचा सार आहे. त्याच्या पठणाने पोथीच्या पारायणाची सांगता करायची आणि आपण जे केलेले पारायण आहे ते सुफळ संपूर्ण करायचे. संध्याकाळी महादेवाला गोडाचा नैवेद्य दाखवायचा आणि नंतर मग आपण म्हणजे जर आपण पारायण करताना जर 7 दिवस उपवास केला असेल, उपवास नाही केला तरी चालतो, पण उपवास केला असेल तर तो उपवास आपण त्या दिवशी संध्याकाळी सोडायचा. तर अशा पद्धतीने आपल्याला Shravan महिन्यामध्ये शिवलीलामृताचं पारायण करायचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवा आणि Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.